मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापही त्या आश्वासनाची पूर्तता ही झालेली नाहीये. मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द हा पाळला नाही तर राज्यभरामध्ये तीव्र उद्रेक होईल असा इशारा आमदार उत्तमराव जानकर यांनी दिला आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी माळशिरस तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार जानकर बोलत होते. त्यांनी सांगितलं की दोन हजार चौदामध्ये या मागणीसाठी झालेल्या आंदोलनाची ठिणगी माळशिरस येथून पेटली होती. आता पुन्हा ही ठिणगी भडकणार असून आरपारची लढाई ही लढावी लागेल. या आंदोलनात पांडुरंग वाघमोडे, डॉक्टर मारुती पाटील, गौतम माने, तुकाराम देशमुख, ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे, माऊली पाटील, मधुकर पाटील, तुकाराम ठवरे, विकास बंडगर, शिवाजीराव सीद यांच्यासह मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. धरणे आंदोलनाचं निवेदन तहसीलदार सुरेश शेजूळ यांनी स्वीकारलंय. या आंदोलनादरम्यान समाज बांधवांनी शासनाविरोधात जोरदार घोषणाही दिल्या. आरक्षणासाठी आरपारच्या लढाईसाठी सज्ज असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.